सफेद झेंडा कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सुरेश पाईकराव यांच्या वतीने जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना आज निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की अनुसूचित जाती, जमाती व समस्त नवबौद्ध गोरगरीब हे घटक अद्याप आपल्या पायावर उभे राहिले नसल्यामुळे आणि जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नवबौद्ध घटक दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन समाजातील विधवा व परित्यक्ता आहे, अशा व्यक्तींना निवडून त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याच्या दृष्टिकोनातून चार एकर कोरडवाहू जमीन व दोन एकर ओलिताखालील जमीन शंभर टक्के अनुदानावर देऊन त्यांचा उदरनिर्वाह करण्यास मदत करण्यात यावी. अशा गरजू कुटुंबांना आपण आपल्या स्तरावर प्रयत्न करून शेतजमीन उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा, अशी मागणी करण्यात आली. निवेदन सादर करताना सुरेश पायकराव, अध्यक्ष, सफेद झेंडा कामगार संघटना, जिल्हा चंद्रपूर, राकेश पारशिवे, जगदीश मारबते, बबन वाघमारे आदींची उपस्थिती होती.
सर्वांना जय भीम, जय सेवा, जय शिवराय. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब चंद्रपूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व एस टी, एस टी आणि नवबौद्ध घटकांना, या गोर गरीब जनतेला, या जे अ, कुटुंब भूमिहीन आहे, अशा भूमिहीन कुटुंबाला प्रत्येकी कुटुंब चार एकर शेत जमीन हे शासनाने शंभर टक्के अनुदान करून त्यांना उपलब्ध करून देण्यात यावे, अशी मागणी आज आम्ही केलेली आहे. जय.